नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? हा व्हिडिओ आहे शाळेच्या बाहेर मिळणाऱ्या आपल्या आवडत्या गोष्टींच्या एक सिरीजपैकी हा एक नवीन व्हिडिओ आहे, तो म्हणजे चिंचेची गोळीचा. आता चिंचेची गोळी कोणाला आवडत नाही सांगा बरं? सर्वांनाच आवडते. लहानापासून मोठ्यांना, अगदी वयोवृद्धांनासुद्धा ही चिंचेची गोळी खूप आवडते. आणि आजकाल ही काही ठिकाणी मिळायची बंद पण झालेली आहे. जशी आपल्याला शाळेच्या बाहेर 1 रुपयाला 4, 8 अशा गोळ्या मिळायच्या, त्या आता मिळणं पण बंद झालं आहे. म्हणूनच मी ही रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. तुमच्या शाळेच्या बाहेर ही एक गोळ्या कितीला मिळायच्या कमेंट करून सांगायला विसरू नका बरं का. आणि हो, कोणाकोणाला याची क्रेविंग आत्ताही होते हे नक्कीच सांगा मला कमेंट करून. त्यासाठी आता मी इथे घेतलेली आहे चिंच. आता ही चिंच आमच्या गावाकडून आलेली आहे, घरचीच चिंच आहे. आता घरची चिंच म्हटल्यावरती थोडाफार त्याच्यामध्ये कचरा वगैरे असणारच. कचरा म्हणजे काय, जसं की काड्या वगैरे, त्याची साल किंवा चिंचोके आतमधले ते तसेच असतात काही वेळेस, तर ते आपल्याला इथे साफ करून घ्यायचे आहेत. सर्वच आपल्याला त्याच्यामधला जे काही कचरा वगैरे असेल, काड्या असेल ते काढून घ्यायचे आहेत. आता इथे मी मिक्सरमध्ये पिठी साखर बनवून घेतलेली आहे, कारण पिठी साखर आपल्याला वरतून जी आपली गोळी आहे त्याला थोडीशी लावण्यासाठी लागणार आहे. आता त्याच भांड्यामध्ये ही जी चिंच आहे साफ केलेली ती मी ते घालून घेत आहे त्याच्यामध्ये. आणि आपल्याला आता याची मस्त पेस्ट बनवायची आहे. त्यात पाणी वगैरे घालायचं नाही आहे, फक्त अशीच आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर पाहू शकता आपली पेस्ट रेडी आहे चिंचेची. बघा, एकदम बारीक असं एकदम गंधासारखी पेस्ट झाली पाहिजे असं काही नाही आहे, थोडी जाडसर असली तरीही चालेल, काही प्रॉब्लेम नाही. आता इथे मी एका ताटामध्ये गूळ किसून घेत आहे, चिरून घेत आहे. तुम्हाला किसून घ्यायचं असेल तर तुम्ही किसून पण घेऊ शकता. मी ते बारीक इथे चाकूच्या सहाय्याने चिरून घेतलेला आहे. एक वाटी गूळ घेतलेला आहे, तो पॅनमध्ये घालून आपल्याला चांगला वितळून द्यायचा आहे. मध्ये मध्ये आपल्याला चांगला हलवत राहायचं आहे, नाही तर गूळ तव्याला किंवा ते पॅनला खालून चिकटू शकतो. त्यामुळे मध्ये मध्ये आपल्याला ते मिक्स करत राहायचं आहे. एकदम किंचितसं आपल्याला याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, जेणेकरून गूळ जळणार नाही आणि आपला पाक जो आहे तो रेडी होईल, गूळ जो आहे चांगला मेल्ट होईल. थोडा थोडा आपले जे मोठे मोठे गोळे जे गड्डे जे आहेत त्या गुळाचे ते मी इथे बारीक फोडून घेत आहे. आणि आपला पाक पाहू शकता गुळाचा रेडी आहे, सर्व गूळ चांगला मेल्ट झालेला आहे, किती छान. आता याच्यामध्ये आपण घालणार आहोत मगाशी आपण वाटलेली चिंच. सर्व चिंच याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. सर्व हे चांगलं एकत्र करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे, जेणेकरून पाक जो आहे पूर्ण चिंचेच्या त्या पेस्टमध्ये एकत्र मिक्स होऊन जाईल, वेगळं वेगळं दिसणार नाही. पाहू शकता अशा प्रकारे तुम्ही सर्व मिक्स करून घेऊ शकता. हे पहा, चिंच आणि गूळ सर्व एकत्र एकजीव झालेला आहे, पाहू शकता. अशा प्रकारे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये थोडेसे मसाले घालूया. चटकदार बनवण्यासाठी थोडीशी मिरची तर हवीच आणि त्यासोबतच थोडंसं काळं मीठ, त्यांनी टेस्ट जी आहे ती अप्रतिम येईल. थोडीशी आता ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत धनेपूड आणि आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता किती सुंदर आपला एकदम कलर आलेला आहे.
सर्व मिक्स करून घेतलं त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं तूप जे आहे ते घालायचं आहे. तूप कशासाठी, जेव्हा आपण या चिंचेची गोळ्या आपण बनवायला स्टार्ट करू तेव्हा हाताला ते चिकटणार नाही आणि एकदम अलगद आपण गोळ्या बनवू शकतो. थोड्या वेळाने एक 5 ते 10 मिनिटांनी तुम्ही पाहू शकता आपलं चिंचेचे जे पेस्ट होती ती चांगली शिजून झालेली आहे आणि एकदम जरा कोमट झालं हे मिश्रण की आपण त्याचे गोळे बनवायला घेणार आहोत.
पोळा.
गरमागरम घेतलं तर तुमचा हात भाजू शकतो, त्यामुळे थोडंसं थंड झालं की मग आपल्याला गोळी बनवायला स्टार्ट करायचं आहे. हातावर असं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे गोल गोल गोळ्या तुम्ही जे आहेत ते बनवून घेऊ शकता, लहान मोठ्या आकाराची तुम्हाला हवे तसे. आणि ती बनवलेली गोळी आपल्याला साखरेच्या जे आपण पिठी साखर बनवली होती, पावडर बनवली होती, त्याच्यामध्ये घोळवून घ्यायची आहे आणि झाली आपली चिंचेची गोळी तयार. अशाच प्रकारे सर्व गोळ्या मी तयार करून घेत आहे, इथे पाहू शकता. आणि सर्व गोळ्या ज्या आहेत त्या आपल्याला पिठी साखरेमध्ये घोळवून मस्त घ्यायच्या आहेत. आपल्या घरच्या घरी एकदम हेल्दी आणि टेस्टी आणि हायजेनिक चिंचेची गोळी तयार आहे. तर कसे वाटलं तुम्हाला हा व्हिडिओ कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुमच्या मुलांना, तुमच्या घरातल्या लहानांपासून मोठ्यांना सर्वांनाही खायला घाला आणि त्यांनाही कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. Bye bye.